या ठिकाणी प्रकाश शेंडगे यांनी तमाम महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाची फसवणूक केलेली आहे. ओबीसी बहुजन पार्टी म्हणून पत्रकार परिषद घेतली आणि पार्टीची स्थापना केली असं सांगितलं. कुठल्याही प्रकारची पार्टीची नोंद नसताना, निवडणूक आयोगाकडून नोंद नाही किंवा रजिस्ट्रेशन नाही, हे नसताना ओबीसी बहुजन पार्टी आमची आहे असं महाराष्ट्रातल्या लोकांना सांगितलं. आणि त्या ओबीसी बहुजन पार्टीला जिथं उमेदवार उभा केले तिथं नग्न अशी मतं पडणार आहेत आणि ते नग्न अशी मतं पडल्यानंतर ओबीसी कमजोर आहे अशा प्रकारचा मेसेज राज्यामध्ये जाईल. त्यामुळं प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी समाजाची खऱ्या अर्थानं फसवणूक केलेली आहे. हे तमाम महाराष्ट्राला समजावे यासाठी आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आज घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, माढा मतदारसंघामध्ये ओबीसीचा उमेदवार असताना प्रस्थापितांची सुपारी घेऊन दुसरा ओबीसीचा उमेदवार दिला गेला. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार साहेबाच्या चावीवर नाचण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. बारामती मतदारसंघातला ओबीसी समाज पवार साहेबांनी भुजबळ साहेबांच्या विरोधात नाशिकमध्ये जाऊन सभा घेतली, भुजबळ साहेबाला टार्गेट केलं पक्ष फुटल्यानंतर. अजितदादाला न करता, दिलीप वळसे पाटलाला न करता भुजबळ साहेबाला टार्गेट केल्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघातला माळी समाज, ओबीसी समाज हा पवार साहेबावर नाराज होता आणि तो समाज नाराज असल्यामुळं आपल्याला मतदान नाही होणार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी प्रकाश शेंडगे यांना पुढं करून ओबीसी समाजाचा उमेदवार दिला. अशा प्रकारची खेळी त्या ठिकाणी करण्यात आली. म्हणून प्रकाश शेंडगे हे लगान पिक्चरमधल्या लाखाच्या भूमिकेमध्ये खऱ्या अर्थानं ओबीसीचं काम करत आहेत. त्यांना एवढंच सांगू इच्छितो की आपण लाखाची भूमिका सोडून या ठिकाणी ओबीसीचं प्रामाणिक काम केलं तरच या ओबीसीच्या आरक्षणामध्ये भाग घ्यावा, अन्यथा आपण त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणामध्ये नाक खुपसण्याची गरज नाही.
ही भूमिका केवळ रमेश
हे भूमिका वंचित बहुजन आघाडीचा माढा लोकसभेचा उमेदवार म्हणून माझी भूमिका आहे आणि ज्योती क्रांती परिषदेचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने ही भूमिका मांडत आहे.
ओके अध्यक्ष.
या अजितदादाच्या मतदारसंघामध्ये घेतली नाही, दिलीप वळसे पाटलाच्या मतदारसंघामध्ये घेतली नाही, तिथं जाऊन सभा घेतली नाही. त्यांनी सभा कुठे घेतली तर ओबीसी नेते असलेल्या भुजबळ साहेबांच्या मतदारसंघात घेतली. त्यामुळं साहेबांवर नाराज असलेला दिसत होता. त्यामुळं बारामती माळी समाज जास्त असल्यामुळं माळी समाजाचा शेंडगे यांना पुढे करून उमेदवारी त्या ठिकाणी दिली, जेणेकरून विरोधामध्ये
ते थोडक्यात असं होतं, या लोकसभेमध्ये ओबीसी हा
माढा बारामती मतदारसंघ महाराष्ट्रातल्या.
महाराष्ट्राचं विचारतोय ओव्हरऑल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.